हॅलो मित्रांनो, हाॅटेल सारखी बालुशाही घरी कशी बनवायची हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. पहिले एक वाटी मैदा घ्यायचा, त्याला चाळून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे थोडासा रवा घ्यायचा आहे. एकदम भुसभुशीत आणि नरम बनवण्यासाठी रवा टाकावा लागतो. त्यानंतर आपल्याला खायचा सोडा टाकायचा आहे थोडासा. त्यानंतर आपल्याला अमोनिया सोडा टाकायचा आहे. हे टाकल्यामुळे एकदम छान बालुशाही बनते. त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे तेल टाकायचं त्यामध्ये. तेल एवढं टाकायचं की ते पूर्ण उंडा भिजला पाहिजे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे त्यामध्ये दही टाकायचं आहे आणि मग उंडा चुरून घ्यायचा आहे. एकदम चांगलं मिक्स झालं पाहिजे सगळं. उंडा एकदम चांगला चुरून घ्यायचा. हे आता उंडा तयार झालेला आहे. थोडंसं दही अजून टाकूया. उंडा आपला रेडी झालेला आहे. आता साखरेचा पाक बनवण्यासाठी एक वाटी साखर घेऊया. त्यानंतर एक वाटी पाणी घेऊया. त्याला गॅसवर गरम करायला ठेवूया. पाक तयार होत आहे आपला. त्यानंतर आता उंड्याची बालुशाही करून घेऊया. 10 मिनिट उंडा चुरल्यानंतर 10 मिनिट तसंच ठेवायचं, त्यानंतर बालुशाही बनवायची. आता बालुशाही बनवत आहोत आपण. इकडं पाक रेडी झालेला आहे. आता बालुशाही पण रेडी झालेली आहे. आता त्याला तळून घेऊया. गरम तेल झालेलं आहे, छानपैकी तळून घेऊया. बालुशाही बघा आता कलर आलेला आहे छान लगे. आता बालुशाही काढून घेतली आपण. आता भगुन्यामध्ये काढून घ्यायची. त्यानंतर त्याच्यामध्ये तयार झालेला पाक टाकायचा. एकदम छान वास येतोय, खमंग लगे. लहानपणीची आठवण आली बघा. दिवाळीला असंच बनवत होती माझी आजी. मस्त आहे. तुम्ही पण घरी ट्राय करून बघा, छान आहे. आता बालुशाही बघा एकदम छान झालेली आहे बघा, एकदम आतपर्यंत पाक गेलेला आहे.